नमस्कार श्री स्वामी समर्थ अक्कलकोट मध्ये आपले स्वागत आहे आजचे बारा राशीचे राशी, राशी भविष्य राशी आज या राशीच्या लोकांना काही काळापासून सुरू असलेली चिंता दूर होताना दिसत आहे गुंतवणुकीशी संबंधित कामासाठी वेळ खूप चांगला आहे या कामांकडे विशेष लक्ष द्या घरातील मोठ्यांचा आशीर्वाद आणि प्रेम कुटुंबावर राहील आज तुम्ही कोणत्याही प्रकारच्या समस्येवर तुमच्या विश्वासू मित्राशी चर्चा करा नक्कीच समाधान मिळेल वाहन चालवताना वाहतुकीच्या नियमांचे उल्लंघन केल्याने तुम्ही अडचणीत येऊ शकता आजचा उपाय आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा राशी आज या राशीचे लोकांचे एखादे प्रलंबित काम असेल तर ते पूर्ण करण्यासाठी हा उत्तम काळ आहे तुमचा सकारात्मक विचार नवीन यश देऊ शकतो फालतू गोष्टीत वेळ वाया घालवण्यापेक्षा कामावर लक्ष केंद्रित करा शिकण्याची आणि काहीतरी चांगलं करण्याची इच्छा तरुणांमध्येही जागृत होईल आज तुम्ही सार्वजनिक ठिकाणी वादात पडू नका याचा परस्पर संबंधांवर आणि मानसिक शांतेवर नकारात्मक परिणाम होईल तरुणांनी मौजमजेत वेळ वाया घालवू नये तुमचे वैयक्तिक काम अपूर्ण राहू शकते आर्थिक अडचणी येऊ शकतात आजचा उपाय आज गणपतीला दुर्वा अर्पण करा मिथुन राशी आज या राशीच्या लोक खूप आनंदी आणि उत्साही वाटेल प्रत्येक काम समर्पित भावनेने करण्याची इच्छा असेल चांगले परिणामही मिळतील धार्मिक सहलीशी संबंधित कौटुंबिक कार्यक्रमही होऊ शकतो विद्यार्थ्यांना स्पर्धेत यश मिळण्याची शक्यता आहे आज कुटुंबातील कोणत्याही सदस्याच्या आरोग्याशी संबंधित समस्यांमुळे दैनंदिन दिनचर्या काहीशी विस्कळीत होऊ शकते कोणाच्याही धूर्त आणि गुळगुळीत बोलण्याच्या भानगडीत पडू नका स्वतःचे निर्णय घेतले तर बरे होईल विद्यार्थ्यांनी अभ्यासासाठी पुरेसा वेळ द्यावा आजचा उपाय आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा कर्क राशी आज या राशीचे लोक यावेळी तुम्ही कुठेतरी गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर वेळ अनुकूल आहे ते तुमच्यासाठीही फायदेशीर ठरेल अनुभवी व्यक्तीच्या मार्गदर्शनाखाली तुम्ही तुमचे काम चांगल्या प्रकारे करू शकाल आज तुम्हाला वादग्रस्त प्रसंगांना सामोरे जावे लागू शकते अज्ञाताची भीती तुम्हाला सतावेल जवळचा मित्र किंवा नातेवाईक तुम्हाला या समस्येवर मात करण्यास मदत करेल आजचा उपाय आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा सिंह राशी आज या राशीचे लोकांना सामाजिक आणि समाजाशी संबंधित कामांमध्ये आपले वर्चस्व दाखवण्यासाठी हा सर्वोत्तम काळ आहे तुम्ही मालमत्ता खरेदी विक्री किंवा कोणतीही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर वेळ अनुकूल आहे त्वरित निर्णय घ्या आज तुमच्या वागण्यात सातत्य ठेवा धीर धरा घरातील वडीलधायांच्या सल्ल्याकडे दुर्लक्ष केल्याने नुकसान होऊ शकते घरात अचानक काही नातेवाईक आल्याने दिनचर्या विस्कळीत होईल आजचा उपाय आज, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे कन्या राशी आज या राशीच्या लोकांची आज जास्त कामे होतील जबाबदायाही असतील आर्थिक चिंतेने घेरले जाऊ शकते तुम्हाला एखाद्याच्या मदतीची आवश्यकता असू शकते कर्जाचे ओझे तुम्हाला जाणवेल एक योजना करा संघाच्या अभावामुळे किंवा प्रकल्पाच्या ओव्हरलोडमुळे व्यापाऱ्यांना आव्हान दिले जाईल अनेक कामात व्यस्त राहाल तुमचा प्राधान्यक्रम ठरवा गृहिणी कौटुंबिक गरजांमध्ये स्वतःकडे दुर्लक्ष करू शकतात संतुलन राखू शकतात मित्र मदत करतील कृपया स्वीकार करा आजचा उपाय आज सूर्याला जल अर्पण करा तुला राशी आज या राशीच्या लोकांचा आजचा दिवस आनंदात जाईल कुटुंबियांशी शुभ कार्याबाबत चर्चा होईल सर्वजण उत्साहाने सहभागी होतील तरुणांना कोणत्याही विशिष्ट कामाबद्दल अनुभवी व्यक्तींचे मार्गदर्शन मिळेल काही नवीन माहितीही मिळेल आज तुम्ही दुसऱ्यांच्या कामात ढवळाढवळ करू नका तसेच अनाठाई सल्ला देऊ नका तरुणांनी स्वत ला अपडेट ठेवण्याची गरज आहे तुमच्या वाट्याला कोणतीही संधी आली तर आळशीन होता त्यावर त्वरित कारवाई करा आजचा उपाय आज सुंदरकांडचा पाठ करा वृश्चिक राशी आज या राशीच्या लोक दिवसभर जबाबदाया पार पाडण्यात व्यस्त असाल या काळात काही प्रलंबित काम देखील एखाद्या खास मित्राच्या मदतीने पूर्ण केले जाऊ शकते अनुभवी लोकांसोबत वेळ घालवल्याने तुमचे मनोबल आणि आत्मविश्वास मजबूत राहील कोणतेही व्यवहार किंवा खरेदी विक्री संबंधित क्रियाकलाप चालू असल्यास अत्यंत सावधगिरी बाळगा थोडीशी चूक नुकसानास कारणीभूत ठरेल सासरच्या लोकांशी सौहार्गपूर्ण संबंध ठेवण्यासाठी थोडेसे वाकले तरी काही हरकत नाही आजचा उपाय आज हनुमान चालिसा पाठ करा धनुराशी आज या राशीच्या लोकांची जुनी समस्या दूर होईल आनंदात आणि आनंदात वेळ जाई याशिवाय कोणत्याही विशिष्ट विषयावरही महत्वाची चर्चा होणार आहे तुम्हाला तुमच्या मुलांकडूनही काही चांगली बातमी मिळू शकते लक्षात ठेवा की तुमची कोणतीही योजना सार्वजनिक होऊ शकते त्यामुळे नुकसान होण्याची शक्यता आहे आणि तुमच्या कार्यक्षमतेवरही परिणाम होईल वाहन किंवा कोणत्याही मौल्यवान वस्तूचे नुकसान झाल्यास मोठा खर्च होईल आजचा उपाय आज दुर्गा चालिसाचे पठण करा मकर राशी आज या राशीच्या लोकांचे मित्राच्या मदतीने तुमची समस्या दूर होईल घरात आणि बाहेर सन्मानजनक परिस्थिती असेल विद्यार्थी अभ्यासावर लक्ष केंद्रित करतील व्यस्त असूनही तुम्हाला तुमच्या वैयक्तिक कामासाठी वेळ मिळेल आज तुमच्या व्यवहारात अडचणी येतील तुमच्या मुलाचे अभ्यासात लक्ष नसल्यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो आजचा उपाय आज हनुमान चालिसा पाठ करा कुंभ राशी आज या राशीचे लोकांना नवीन यशाची प्रतीक्षा असेल सर्वोत्तम वेळेचा योग्य वापर करा सामाजिक स्तरावर तुम्हाला अनुभवाच्या जोरावर ओळख मिळणार आहे तुमच्या व्यक्तिमत्वापुढे विरोधक शरणागती पत्करतील आज नागरी सेवांची तयारी करणाऱ्या तरुणांनी वेळ वाया घालवू नये आज तुमचा कोणाशी वाद झाला तर त्यामुळे प्रतिष्ठा हानी होऊ शकते आजचा उपाय आज हनुमान चालिसा पठण करा मीन राशी आज या राशीचे लोकांनी कोणतेही काम करण्यापूर्वी चर्चा करणे फायदेशीर ठरेल तांत्रिक शिक्षणाशी संबंधित विद्यार्थ्यांना यश मिळू शकेल धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात वेळ जाईल तुम्हाला शांती मिळेल आज तुम्ही जास्त विचार करून महत्वाची कामगिरी चुकू शकते त्यांच्यावर काम करण्यावर लक्ष केंद्रित करा व्यवहाराच्या बाबतीत सावध राहा आजचा उपाय आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक शेअर आणि सब्स्क्राइब करा